रंगपंचमीनिमित्त रविवारी पुण्यात मराठी सिनेमा आणि नाट्यसृष्टीतील कलावंत रंगोत्सवात रंगताना दिसले. निमित्त होते मेघराज राजे भोसले मित्र परिवार यांच्या वतीनं शुभारंभ लॉन्स येथे आयोजित रंगोत्सव कलाकारांचा दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचं. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांच्या वतीने पुण्यातील कलाकारांसाठी पहिल्यांदाच या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला अभिनेते रमेश परदेशी, अभिनेते माधव अभ्यंकर, अभिनेते आरोह वेलणकर, ॲडव्होकेट मंदार जोशी, अभिनेत्री तेजस्विनी पायगुडे, कुणाल निंबाळकर, अभिनेते अभिजित बिचुकले, संदीप पाटील, त्यागराज खाडिलकर तसेच पंधराशे मराठी सिनेनाट्य, नृत्य, संगीत या क्षेत्रातील कलाकार, तंत्रज्ञ, निर्माते सहभागी झाले होते. रंगोत्सव कलाकारांचा दोन हजार चोवीस या निमित्ताने रंगांच्या उधळणीबरोबरच कलावंतांनी लाईव्ह डी जे आणि लाईव्ह ऑर्केस्ट्राच्या साथीने विविध प्रकारच्या फनी गेम्सचा आनंद लुटला. यावेळी मेघराज राजे भोसले मित्रपरिवाराचे सदस्य अण्णा गुंजाळ यांनी आभार मानले.